शेगाव शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील तीन पुतळा परिसर, इंदिरानगर, मिलिंदनगर, भीमनगर, दसरानगर या भागांमध्ये अवैध दारू विक्रीसह अवैध व्यवसाय बोकाळले असून ते तत्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी गुरुवारी बारा वाजता शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये या भागातील नागरिकांनी धडक दिली.
हे बाजूचे जे जवळ पडतात आपल्या लोकांना दारू प्यायले, त्याचं बंद करण्यासाठी दसरा नगर, आणखी गणेश नगर, आणखी हे
संविधान चौक, इंदिरा नगर सगळं जाईन ते कुठे जाईन ना दारूवाला. ते दादासाहेब आपण त्याच्यासाठी आलो. बाळासाहेब जे म्हणतात ते मेन सप्लायर कडून सप्लायर बंद करा.
हा मग ते हे करतील ना
ते मग ते सांगितलं तुम्ही एक एक उदाहरण नका देऊ, आपल्याला मेन सप्लायर कडून सप्लायर.
मग हे पोलिसाला कोण माहित नाही की
हा, हे महत्त्वाचा विषय आहे.
प्रशासन काय करते याचं उत्तर द्या आम्हाला. लहान लहान लेकरांना माहित आहे गांजा भेटते, अटी गांजा भेटते, मग पोलीस प्रशासन काय करते?
आमच्या वार्डात आठ ते नऊ दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमच्या घरचे माणसं दारू दारू पितात, का कामाला जाऊन घरात एक रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते. आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार.
आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोहल्ल्यात दारूचे दुकान आहात, आम्ही परेशान झालो, आमचे माणसं मरून राहिले. ह्या प्रॉब्लेम आहे आम्हाला, लहान लहान लेकरं आहात. आम्ही आलो पोलीस स्टेशनले दारू मुक्ती करण्यासाठी.
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
आम्ही प्रभाग चौदातील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या सात तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष आठ दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
निवेदन तर कोणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास दीडशेच्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही एन जी ओंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू.